व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हा दसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. सकाळी उठून सगळं आवरून घेतलं, पूर्ण घर स्वच्छ केलं, उंबरठ्याची पूजा केली, हारं बनवले, स प नैवेद्य सगळा करून घेतला, पण कुठलाही शूट घेतलं नाही कारण खूप थकले होते आणि थोडीशी तब्येत पण डाऊन होती आणि एडिट करायला पण जमत नव्हतं. म्हणले आधी आपण तब्येतीकडे लक्ष देऊ, त्यानंतर मग नंतर व्हिडिओ आपण एडिट करूया. तर अष्टमीच्या दिवशी आपण कन्यापूजन करतो ते तर सगळं झालं होतं, पण दसऱ्याच्या दिवशी गावाकडे परडी भरतात. इथे परडी कुठंच भेटत नाही. तर मग मी जेव्हा तुळजापूरला गेले होते तेव्हा विचारलं होतं, तर त्यांनी बोललं होतं की क दोघांना कोणाला तर बोलवायचं मुलींना आणि त्यांचं पूर्ण पूजा बिजा जसं करतो करायचं आणि त्यानंतर परडी भरताना त्यांना हात लावून परडी भरू शकतो, नाहीतर उपास केलेले कोणी असतील मोठे त्यांनाही बोलवून केलं तरी चालतं. तर सणाच्या दिवशी तर कोणाला यायला जमत नाही, कारण एकटे एकटेच असतो सगळेजण. उपास जे केलेले असतात ते घरीच उपास सोडायचं म्हणतात. म्हणून मी दरवर्षी दोन पाच जितक्या मुली भेटतील तेवढ्या मुलींना बोलवते. राधा नव्हती, राधा गेली होती मुंबईला. मग ह्या राधाच्याच मैत्रिणी आहेत, त्यांना दरवर्षी बोलवतो. तर त्यांच्यासाठी एक चुनरी, परत ब हे क्लिप आणि फळ काय काय असं घेऊन आलं होतं, ते सगळं त्यांना दिलं आणि त्यांची पूजा करून घेतली. खूप छान वाटतं. घाई गडबड झाली. ही इरकल साडी आहे आणि पूजा बिजा करताना डोक्यावरती पदर घेऊन शक्यतो गावाकडं पूजा करतात. मी पण तसंच करते. बाकी माझ्या बाकी अवताराकडे दुर्लक्ष करा, कारण खूप घाई गडबड होती आणि छोटी थोडंसं शूट घेत होती ती ती म्हणून हे तरी क्लिप हे झाले नाही तर ती मला बोलली, आई ह्यावेळेस तू नाही काही हे केलं का? मी म्हणलं मला जमतच नाही आहे म्हणून मी काय करत नाही आहे असं सांगितलं तिला. त्यानंतर सगळी पूजा झाली. हे जे ताट आहे परडीची जशी पूजा करतात तसंच पूजा क करतो आणि पीठ मिठानी परडी भरायची असते. तर ह्या पद्धतीने जसं जमेल तसं करते, कारण लहानपणापासून ह्या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत, केलेल्या आहेत. पण तिकडं परडी सहज मिळते, इकडे परडी नसतेच कोणाकडे, असेल तरी माहिती नाही आहे मला. आधी एक जणांकडे असायचं, काका यायचे, मी त्यांच्याकडून हे करायचे आणि एक दोन देवीच्या इकडे गेले की कुठंतरी दिसते परडी, नाहीतर जास्त इकडं परडी पाहायला भेटतच नाही. पण जसं जमतं तसं विचारून मी सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करते, देवी समजून घेते. आई राधा उद उद सदा नदीचा उद उद, आई राधा उद उद सदा नदीचा उद उद.
नैवेद्याचे ताट मी करून ठेवले होते. कडकण्या, फळं, परत वांग्याचं भरीत, पापड, पुरणपोळी हे सगळं असं नैवेद्य असतं. तर परडी भरायच्या दिवशी भरीत आणि फळांना खूप हे आहे महत्त्व असतं आणि कडकण्या. तर असं सगळं केलं आणि त्यानंतर ताटाची पूर्ण जसं परडीत करतात तशी पूजा करून आरती करून घेतली. मी आणि सर परडी भरतो, दोघी मुलीसुद्धा येऊन नंतर हे करतात. तर अशा पद्धतीने जे काही आहे जसं जमेल तसं केलं. आणि कधी कधी असं वाटतं आहे की ह्या सगळ्या गोष्टी करताना गावाकडे असतो तर इ सगळी इझिली जमून जातं, पण इकडं थोडंसं कठीण जातं. मग मुलींना हे केलं, त्यांना जेवायला दिलं, त्यात थोडा थोडा घासभर का होईना खाल्ल्या. त्यानंतर परत उंबरठ्याची पूजा सकाळी सगळं करून घेतलं होतं, मांडलं होतं, पण आरती करायची राहिली होती, तर उंबरठ्याची पण आरती करून घेतली आणि अशी साधी सिंपल अशी रांगोळी काढली होती. मला इतकी रांगोळी परफेक्ट जमत नाही. त्यानंतर संध्याकाळी रावण दहनच्या इथे गेलो आणि इथं रावण दहनचा कार्यक्रम असतो, जोरदार हे असते. सगळ्यात आधी फटाके ते वाजवतात. मोठा गार्डन होतं तिथं करायचे. पावसामुळं गार्डनमध्ये खूप चिखल असते म्हणून त्याच थोडंसं बाजूला करून करतात. थोडीशी अडचण होते पण छान का कार्यक्रम असतो तो सुद्धा. रावण दहनचा अर्थ वाईटावरती चांगल्याचा विजय. जे काही गोष्टी असतात, वृत्ती असतात वाईट, त्या सगळ्या त्या अग्नीमध्ये जळून जाऊ दे अशी प्रार्थना करत असतात. अशी मी ही प्रार्थना करते की जे काही वाईट सगळं आहे ते ज जळून खाक होऊ दे आणि चांगल्याला पुढे जाण्याचा मार्ग मोकळा होऊ दे.
एक्सपोजर कमी होतो त्याने. किती ते पोल्युशन. झाड आहे तिकडे.
गाड्यांची ते सगळे पूजा झाल्यानंतर संध्याकाळी रावण दहनच्या नंतर मंदिरात जाऊन आलो, दर्शन घेतलं आणि तिथं काही शूट घेतलं नाही. आल्यानंतर उंब दरवाज्यातच आरती करतात आणि गावाकडे शिलोंगण करून आलेलं असतात, पण इकडे ती रीत कुठं दिसत नाही. तर मंदिरात जाऊन पाया पडायचं आणि जे आपट्याचे पानं आहेत ते आणायचं, त्या आरतीच्या ताटात हे करायचं आणि सगळे जे मुलं असतील, मुली असतील, सगळे असतील, सगळ्यांची आरती करून घ्यायची, हे आजी करायची. आणि त्यानंतर घटाच्या इथं जाऊन जे कडकणे आहेत ते तो तो थोडासा मोडायचा, तो खायचा आणि घटाचं जे हे असतं त्यालासुद्धा असं थोडंसं तुकडा हे करून ते पूर्ण पूजासारखं करतात. जसं जमेल तसं इकडं करते, समजून घ्यायचा प्रयत्न करा, कारण एकटंच असतो आणि बऱ्याच गोष्टी हे असतात. जे काय आम्ही लहानपणी कडकण्या खाण्यासाठी म्हणजे मेन ते सोनं द्यायचं, सगळ्यांच्या घरी जायचं, कारण कडकण्याची च पद्धत एक असली तरी चव सगळ्यां घ म्हणजे सगळ्यांकडे वेगवेगळी असायची आणि ते पर्वणी असायची आमच्यासाठी. आणि इतकं आम्ही फिरायचो सगळ्यांच्या घरी जाऊन जाऊन, इथं तर नाहीच. आणि जे कोणी येतात त्यांना त्या दिवशी प्रसादामध्ये कडकण्याचा प्रसाद असतो. दसरा झाला सगळा. काल मी थोडंफार शूट घेतलं, माझ्या आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल तब्येत माझी बऱ्यापैकी डाऊन आहे. तर आत्ता विसर्जन करणार आहे. हे सगळं आवरायचं, आधी दिवा लावून घेते, आरती करून घेते, कापूर ओवाळते. आणि हे जे आहे हे आमच्याकडे जे जे नवीन कपडे असतात आपण वापरणारे त्याची पूजा करतात कोणाच्या ना कोणाच्या आपल्या पूर्वजाच्या नावाने. आणि इकडं सगळं शस्त्रास्त्राची पूजा झाली. काल खूप गडबड झाली, मला नाही माहिती मी किती शूट घेतले काय घेतले. तर जे काही शस्त्रास्त्र असतात असं अशा पद्धतीने पूजा करतो. आणि हे जे मेन असतं ते सरस्वतीची पूजा, तर छोटी जी डायरी वापरण्यात येते ती, नंतर नारळ हे करायचं असतं. आणि इकडं सगळं हे आहे. खूप आता असं हे वाटायला लागलं आहे, वाईट वाटतं, कारण देवीचं जे हे आहे ते आपण काढल्यानंतर एकदम ही जागा रिकामी रिकामी वाटते आणि खूप जाणवतं. नऊ दिवसामध्ये इतक्या सगळ्या गोष्टी आपण करतो, कुठं तर देवीची एक ताकद, एक शक्ती, तिचं सगळं काय बोलतात सगळं आपल्यामध्ये सामावलं जातं. गावाकडे सगळे मिळून मिसळून असतात, त्यामुळे कामं होतात. पण इथं एकटे मिस्टर आणि मुली करतात म्हणून, पण तरी सगळे मिळून असणं आणि एकटं करणं खूप फरक पडतं आहे. बऱ्याच गोष्टी ह्याच्यामध्ये कमी जास्त होऊ शकतात. मी त्या गोष्टीकडे जास्त लक्ष देत नाही, जसं जमेल तसं मी मनापासून करते. तर देवी आपणाला ती पावतेच. आणि मी तुळजापूरला जे कॉलेज केलेलं आहे त्यामुळं मला अंबाबाईचं इतकं हे आहे, वेड आहे. मी किती घाईत गेले तर तुळजापूरला दर्शन करायला जाते. तर अशा पद्धतीने सगळं झालं आणि काही चुकलं असेल तर क्षमा प्रार्थना करून घ्यायची. आणि ते आपण तिचीच लेकरं आहेत, ती समजून घेतेच आपणाला, ती कधी आपल्यावरती नाराज होत नाही. हे सगळं आता मी आवरून घेते आणि विसर्जन कुठं करते ते मी तुम्हाला दाखवते. विसर्जनाचा व्हिडिओ मी गेल्या वर्षी केलेला आहे. तर इथून असा गेलं तर खालीच इथे तुम्ही बऱ्याचदा माझ्या शूटमध्ये पाहत असतील. एक मिनिट दाखवते मी तुम्हाला. इथे खाली हे सगळं दोन्ही बिल्डिंगमध्ये हे गार्डन आहे आणि ते हे आहेत काय केळीचे झाडं, बाकी सगळे झाडं आहेत. तर मी तिथं जाऊन विसर्जन करते, कारण गावाकडे शेतात करतात. मी खिडकीतून दाखवण्याचा प्रयत्न करते, इथून काही एवढं दिसत नाही आहे आणि इकडं समोर पण आहे, पण तिथे गार्डनमध्ये हे करतो, पाय पडतं. पण जिथं हे आहेत काय बोलतात केळीचे हे, आणि इथून एक मिनिट खिडकी उघडते मी. हे असं आहे, त्या बाजूला केळीचे, तिथं पाय पडत नाही, तिथं मी आपलं शेतीच आहे म्हणून इथं विसर्जन करते अशा पद्धतीने. तर सगळं हे असं आवरून झालं आहे, कारण काल खूप धावपळ झाली, जसं जमलं तसं केले. इकडं शिलाईचं सुद्धा काय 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 शिवायचं काढून ठेवलेलं आहे, थोडंफार तेही काम चालू आहे. आत्ता बघे बघे म्हणेपर्यंत पंधरा दिवसात दिवाळी आली, त्याचे कपडे हे ते असं. तर ह्यावेळेसच्या व्हिडिओला थोडासा मला प्रॉब्लेम झाला, कारण दोन तीन दिवस मी काहीच करू शकले नव्हते, त्यामुळं प्रचंड कामाचा लोड वाढला. पण सगळं करत करत मी सगळ्या गोष्टी करत ह्याही गोष्टी केल्या, त्यामुळं कुठंतरी खूप समाधान वाटतं. तर असा दसरा साजरा झाला. आता दिवाळीची तयारी. तर काही कमी जास्त असेल, काही चुकलं असेल तर तुम्ही व्हिडिओ दरम्यान पाहत असतील तर समजून घ्या, कारण ज्या रीती आहेत आमच्याकडे त्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करते. सगळं खूप करावं असं वाटतं, पण तितकं शक्य नाही, कारण का हे कामाकडे दुर्लक्ष करून, घराकडे दुर्लक्ष करून फक्त ह्याच गोष्टी करणं अशक्य. आणि आपणाला समजून घेतो आपण, सगळं करून ह्या गोष्टी करायचं. मनापासून प्रार्थना केली की देवी पावते. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.